मित्र, वीज हा एक अत्यंत मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला अनेक अंग आहे. सगळेच आपल्याला एकदम समजून घेता येत नाही. त्यामुळं ग्राहकांना आवश्यक आहेत असे काही महत्त्वाचे मुद्दे टप्प्याटप्प्यानं आपल्याबरोबर मांडावेत असा विचार आहे. या दररोजच्या 10-12 मिनिटाच्या सिरीजमधून आपल्याला सगळेच प्रश्न कळतील, पण सुरुवातीला आपण ग्राहकांच्या दृष्टीनं महत्त्वाचे जे आहेत, रोजच्या अडचणीचे जे आहेत ते प्रश्न आपण घेऊ आणि त्यातून सुरुवात करू. माझं नाव प्रताप होगाडे. मी महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. त्याचबरोबर मी महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या सल्लागार समितीवर होतो आणि राज्य शासनाच्या कृषीपंप वीज वापर सत्यशोधन समिती या समितीमध्येही होतो. सर्वसाधारणपणानं ज्यांच्याकडं वीज आहे असे जवळजवळ 2.75 कोटी ग्राहक आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 2 कोटी ग्राहक हे छोटे घरगुती, छोटे व्यापारी अशा स्वरूपाचे ग्राहक आहेत. या ग्राहकांचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो त्यांना येणारं बिल आणि त्या बिलापोटी होणारं डिस्कनेक्शन हा आहे. याची आपल्याला कल्पना आहे. मोठ्या ग्राहकांना नोटीस दिली जाते, पण सर्वसामान्य जो ग्राहक आहे, घरगुती आणि व्यापारी, छोटा ग्राहक आहे, अशा ग्राहकांना कुठलीही नोटीस दिली जात नाही आणि बिलावरची बिल भरायची मुदत संपली की त्याच्या दुसऱ्या दिवशी वायरमन घरी येतो, फ्यूज काढतो किंवा डिस्कनेक्शन करतो. हा बहुतांशी सर्व भागामध्ये आणि प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हे सर्वत्र घडतं आहे आणि ग्राहकाला त्याच्या हक्काची जाणीव नसल्यामुळं मग ग्राहक त्यांच्याकडे जातो, दारात जातो, तक्रार करतो, पैसे भरतो, रिकनेक्शनची फी भरतो, मग वायरमनला स्वतः घेऊन येतो आणि कसं बसं आपला वीज पुरवठा चालू करतो. पण हा सगळा प्रकार बेकायदेशीर आहे हे आपल्याला ग्राहकांना कळलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. मुळात विजेच्या कायद्यामधलं सेक्शन 56, कलम 56 हे ग्राहकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
तुम्हाला आलेल्या बिलावर बिल भरायची मुदत असते. घरगुती ग्राहकाला 21 दिवसाचा वेळ असतो आणि शेतकरी ग्राहकाला 21 दिवसाचा वेळ असतो, इतरांना 15 दिवसाचा वेळ असतो. तुम्हाला 1 तारखेला बिल आलं तर 21 तारखेपर्यंत त्याची मुदत असते. सहसा वायरमन 22 तारखेलाच येतो आणि फ्यूज कापतो किंवा डिस्कनेक्शन करतो. पण हे पूर्णपणानं बेकायदेशीर आहे. कंपनीच्या कुठल्याही अधिकाऱ्याला, कुठल्याही वायरमनला, कुठल्याही कर्मचाऱ्याला बिलावरची मुदत संपल्या संपल्या लगेच डिस्कनेक्शन करायचा कोणताही हक्क नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कायदा असं सांगतो, सेक्शन 56 असं सांगतो की तुमच्या बिलावरची बिल भरायची मुदत संपली की कंपनीनं तुम्हाला 15 दिवसाची लेखी नोटीस दिली पाहिजे. पूर्वी हे नोटीस बाय पोस्ट किंवा हातानं पोहोचवणं बंधनकारक होतं, पण आता जे बदल झालेत नवीन परिस्थितीमध्ये आजच्या व्हॉट्सॲपवर, SMS किंवा ईमेल कोणत्याही मार्गाने ही नोटीस द्यावी लागते. म्हणजे 21ला मुदत संपली तर 22ला 15 दिवसाची नोटीस दिली पाहिजे. आणि हा नोटीसचा पिरियड संपला तो समजा 6 तारखेपर्यंत आहे, तर 6 तारखेच्या नंतर 7 तारखेला तुमचा वीज पुरवठा खंडित करायचा अधिकार कंपनीला आहे, तोपर्यंत नाही. आणि त्यामुळे बिलावरची मुदत संपली आणि दारात वायरमन आला आहे किंवा कोणी फ्यूज काढतंय किंवा डिस्कनेक्शन करतंय, तर त्याला स्पष्टपणानं आणि ठामपणानं आमच्या ग्राहकांनी सांगितलं पाहिजे की 15 दिवसाची नोटीस तू आधी मला पाठव आणि 15 दिवसाच्या मुदतीत जर मी पैसे नाही भरले मग माझा विद्युत पुरवठा तू खंडित करू शकतोस, अन्यथा करू शकत नाहीस. आणि हे ठामपणानं सांगण्याचं धैर्य ग्राहकाकडं पाहिजे. तरीही जबरदस्ती करत असले तर त्याला हात जोडून विनंती करा. तरीही जर दुरुस्ती करत नसले आणि फ्यूज काढणार असं म्हणत असले तर मग त्यांना चक्क परत पाठवा. ते तुमचं कुठलंही नुकसान करू शकणार नाहीत, कारण ते बेकायदेशीर आहेत, तुम्ही बेकायदेशीर नाही. याचा विचार प्रत्येक ग्राहकाने केला पाहिजे. बिल वेळेत भरणं हे केव्हाही चांगलं, पण केवळ उशीर झाला म्हणून खंडित करता येत नाही. 15 दिवसाची नोटीस द्यावीच लागते, हे बंधनकारक आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. ग्राहकाच्या बाबतीत अनेक वेळा असं घडतं की नेहमीच्या बिलापेक्षा एखादं बिल अचानक जास्त येतं. नेहमीचं बिल 500 रुपये असेल तर एखाद्या महिन्यात 5000 रुपये येतं. नेहमीचा वापर 100 युनिट असेल तर एखाद्या महिन्यात एकदम 1000 युनिट होतो. अशा ठिकाणी मीटर स्लिप होऊ शकतं किंवा बिलिंग चुकीचं होऊ शकतं. अशा वेळी ग्राहकाला काय करावं हे सुचत नाही, पण त्याच्यासाठी सुद्धा नियम आहे, कायदा आहे आणि ती सेक्शन 56मध्येच ती तरतूद आहे.
तो कायदा असा आहे की कुठल्याही ग्राहकाला नेहमी जे बिल येतं त्याच्यापेक्षा वेगळं, अधिक ज्यादा, ज्याला ॲबनॉर्मल म्हणता येईल, म्हणजे जे सुसंगत नाही त्याच्या वापराशी, असं जर बिल, अतिरेकी बिल एखाद्याला आलं, तुम्ही कंपनीमध्ये गेला तर कंपनीचे अधिकारी कर्मचारी तुम्हाला सांगतात की आधी पैसे भरा आणि मग तक्रार करा. पण मित्रांनो, हे खोटं आहे. आधी पैसे भरू नका, कारण तुम्ही आधी पैसे भरले तर आयुष्यात कधीही तुमच्या तक्रारीची चौकशीच होणार नाही. त्यामुळं हा सल्ला कोणाचाही ऐकू नका. तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमचा जो नेहमीचा वापर आहे त्याच्या सरासरीप्रमाणे, म्हणजे मागच्या 6 महिन्याच्या सरासरीप्रमाणे पैसे भरायचा तुम्हाला हक्क आहे. नेहमीचं बिल समजा तुमचं 300 रुपये आहे आणि एखाद्या महिन्यात 3000 रुपये आले, तर मागच्या 6 महिन्याची सरासरी जर तुमची 300 रुपये असेल तर तुम्ही 300 रुपये भरू शकता आणि 300 रुपये भरून मग तक्रार दाखल करू शकता. आणि ह्या तक्रारीचा निकाल लागेपर्यंत उरलेले 2700 रुपये मागायचा हक्क कंपनीला नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही मागच्या 6 महिन्याची सरासरी तुमची जी असेल ती 300 असेल, 250 असेल किंवा 350 असेल, तेवढी रक्कम भरली की मग तुमचं डिस्कनेक्शन करायचा कंपनीला हक्क नाही. कंपनीनं ते बिल तपासलं पाहिजे, बिलामध्ये काही फॉल्ट असेल तर मीटर तपासलं पाहिजे आणि बिलामध्ये किंवा मीटरमध्ये कुठं ना कुठं काहीतरी फॉल्ट असल्याशिवाय ॲबनॉर्मल बिल कोणाला येत नाही. नेहमी 50 युनिट असतं आणि 500 युनिट आलं तर निश्चितपणानं मीटरमध्ये किंवा बिलामध्ये काहीतरी चूक असते, ग्राहकाची काही चूक नसते. त्यामुळे अशा ठिकाणी ही तक्रार जर तुम्ही दाखल केली आणि पूर्वीच्या 6 महिन्याच्या सरासरीप्रमाणे तुम्ही पैसे भरले तर तुमचं डिस्कनेक्शन करायचा त्या कंपनीला अधिकार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळं मीटरशी संबंधित आणि बिलं भरण्याशी संबंधित या दोन महत्त्वाच्या गोष्टी आमच्या ग्राहकांनी लक्षात ठेवाव्यात. एक तर विना नोटीस 15 दिवसांची नोटीस दिल्याशिवाय तुम्हाला वीज पुरवठा तुमचा खंडित करण्याचा अधिकार कोणत्याही कर्मचाऱ्याला नाही. ठामपणानं ठासून त्या कर्मचाऱ्याला सांगा आणि परत पाठवा. आणि जर चुकीचं बिल आलं, ॲबनॉर्मल बिल आलं तर मागच्या 6 महिन्याच्या सरासरीप्रमाणे पैसे भरून तक्रार अर्ज दाखल करा. हे दोन्ही हक्क आपल्याला कायद्याने दिलेले आहेत, याची नोंद ठेवा. पुढच्या भागात दुसऱ्या प्रश्नाकडं.